नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. 2025मध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे, त्यांच्यासाठी शासनाने नुकसान भरपाई जाहीर केली आहे. या निर्णयामुळे नैसर्गिक आपत्तीने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. बघा मित्रांनो, राज्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी बाधितांना 73 कोटी 91 लाख 43 हजारांच्या मदतीस राज्य शासनाने मान्यता दिली असून याबाबतचे शासन निर्णय जारी करण्यात आले आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीत बाधित शेतकऱ्यांना मदत आणि दिलासा देण्याचे शासनाने नेहमीच प्राधान्य दिले आहे. शासनाने बाधित पिकांच्या तातडीने पंचनामे करून मदत देण्याच्या घेतलेल्या या निर्णयामुळे अतिवृष्टी व अवकाळी पाऊस या आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना उभारी मिळेल, असा विश्वास मदत व पुनर्वसन मंत्री जाधव पाटील यांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांसाठी 73 कोटी 91 लाख 43 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही मदत राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.